मी डी एस चव्हाणे, एकशे सत्त्याण्णव इरकडुम्मे पोलिंग बूथ. अठरा तारखेला अहेरीहून आम्ही निघालो. अठरा तारखेला आम्हाला काढलं दुपारी आणि रात्री आम्ही पाच किलोमीटर चालून आम्ही जंगलामध्ये मुक्काम केला आणि सकाळी आम्हाला पुन्हा मग गावात जवळच एक किलोमीटर नंतर आम्हाला गावात बूथवर नेऊन सोडलं. त्याच्यानंतर वीस तारखेला आम्ही सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात केली. नक्षल्यांची भीती होती, पण एक जसं B S F B S F नंतर एस आर पी एफ नंतर आपले लोकल पोलीस यांची तीन स्टेज जे सेक्युरिटी होती त्याच्यामुळे आम्हाला भीतीचं काही त्यांना जाणवू दिलं नाही आम्हाला, कारण आमच्यासोबत सगळे मागं आम्हाला मदत घेऊन हे मागं पुढे सगळे पोलीसवाले आपले तैनात होते. त्यांच्या सूचना त्यांना आम्ही पूर्णपणे पालन केले. बोलायचं नाही, हळू चा म्हणजे चालायचं, थांबायचं नाही कुठं, आणि जसं त्यांनी जसं जसं इशारे केले तसं तसं चालायचं, भडक कपडे लावायचे नाही, सेल कपडे लावायचे, हे सगळं आम्ही त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे वागणूक केली. माझा अनुभव तर थरारक आहे सर, आणि मला खूप आवडलं. आणि जसं पैदल चालणं तर आम्ही जंगलामध्ये चालतोच, कारण मी फॉरेस्टमध्ये आहे. आता मला म्हणजे तिथं गेल्यानंतर मला असं वाटलं की त्यांच्यासोबत जाण्यासाठी त्यांच्या पुन्हा एक चांगला अनुभव मिळाला आणि रात्री मुक्काम झाला ते मला आवडला, कारण मी आम्ही तर मुक्काम करतो रात्री जंगलामध्ये, पण याच्यासोबत हे एक सप्लिमेंट झाला मला.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर अनुरोध निलेकर. मी प्राथमिक शिक्षण म्हणून या गडचिरोली जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. माझं अहेरी विधानसभा क्षेत्र या ठिकाणी भामरागड तालुक्यातील कियर या ठिकाणी या वेळेस नंबर लागलेला होता. मला प्रथमतः अतिशय दुर्गम भागात नंबर लागल्यामुळे माझ्या मनात भीती होती, पण आम्हाला निवडणूक निर्णय अधिकारी यांनी बेस कॅम्पमधून भामरागड तालुक्यातील पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला सुखरूपपणे चॉपरने जाण्याची व्यवस्था करून दिली. त्यामुळे आम्ही चॉपरने त्या ठिकाणी गेलो. मात्र भामरागड वरून कियर हा अतिशय दुर्गम भाग असल्यामुळे आमच्या मनात अतिशय भीती होती, पण पोलीस प्रशासनाने आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करून आणि आम्हाला जंगलातून किंवा जो क्षेत्र होता दुर्गम भागातील क्षेत्र त्या ठिकाणी आम्हाला सुरक्षित पोहोचण्याची हमी दिली. आम्हाला नदी किनाऱ्यावरून किंवा जंगलातून व्यवस्थित ठिकाणी सुखरूपरित्या पोहोचवण्याची सर्वस्वी जबाबदारी त्यांनी घेतली. मात्र त्यांनी आम्हाला रात्रीच्या वेळेस एका पहाडीवर थांबवले, त्याच्यामुळे आमच्या मनात भीती होती, पण त्यांनी आम्हाला अतिशय विश्वास दिला की प्रशासन हा तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही फक्त घाबरू नका, आम्ही तुमची संपूर्ण सुरक्षा करू आणि नगर जंगल क्षेत्र असला किंवा नक्षल क्षेत्र जरी असला तरी आम्ही तुमच्यासोबत असल्यामुळे तुम्हाला अजिबात घाबरण्याची कारण नाही, अशी जेव्हा आम्हाला त्यांनी हमी दिली तेव्हा आम्हाला अतिशय आत्मविश्वास वाढला आणि कियर या ठिकाणी जाऊन आम्ही योग्यरित्या मतदान पार पाडलं आणि सुखरूपरित्या प्रशासनाने आणि पोलीस विभागाने आम्हाला सुखरूपरित्या अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पाठवलं. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचे आणि निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रशासन यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आज आम्हाला अतिशय आनंद होत आहे की आम्ही सुखरूपरित्या पोहोचलो, मनातील भीती दूर झाली. यानंतर सुद्धा ज्या मतदान होतील किंवा जे विधानसभा किंवा लोकसभा किंवा कोणत्याही जरी निवडणुका जरी झाल्या तरी आम्हाला या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यात दुर्गम क्षेत्रात सुद्धा करण्यासाठी आनंद होईल. धन्यवाद.
मी प्रमोद विठ्ठलराव कुटारे, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा जांभिया येथे कार्यरत आहे. एकोणसत्तर अहेरी विधानसभा क्षेत्र अंतर्गत मला दोनशे आठ वा वटरा खुर्द हा बूथ मिळाला. त्यावेळीस मला दिनांक अठरा ला अकरा वाजता चापर्णी व्यंकटापूर या पोलीस स्टेशनला पोहोचवण्यात आले. त्यानंतर मी एकोणीसला एकोणीस अकरा दोन हजार चोवीसला मतदान कर मतदानाच्या बूथच्या ठिकाणी पोहोचण्याकरिता एकोणीसला सकाळला अकरा वाजता निघालो आणि आमचा जो बूथ आहे दोनशे आठ वटरा खुर्द हा बूथ अतिशय दुर्गम भागात असल्यामुळे जंगलातून चालावा लागत होता आणि जंगलातून चालत असताना ते जे पोलीस प्रशासन होते ते आमच्या सोबत होते. त्यांनी आम्हाला काही मार्गदर्शन सूचना दिले की काही घाबरायचं नाही आणि जे काही आहे जे त्यांचे नियम आहे बोलायचं नाही किंवा व्यवस्थित जे काही त्यांचे आदेश आहे त्याचे फॉलो करायचा आणि तुम्हाला आम्ही सुरक्षित ठिकाणी नेऊ. त्यानंतर त्यांचे जे सूचना आहे त्याचे पालन करत आम्ही जंगलाच्या पायवाटेने निघालो. नदीच्या किनाऱ्यावरून आणि डोंगर दऱ्यातून असा मार्ग काढत काढत गेलो आणि रात्र साडेपाच सहा वाजता आम्ही ज्या त्यांचा पॉईंट आहे त्या पॉईंटच्या ठिकाणी आम्ही थांबलो आणि रात्र झाली. रात्र झाल्यानंतर अंधार पडला, त्याच्यामुळे थोडासा मनात एक भीती पण आनंदही होता. आणि त्याच्यानंतर मी सहा वाजता सहा वाजता मग त्या पोलीस प्रशासनाकडूनच आम्हाला जेवणाचा प्लास्टिकमध्ये डबा मिळाला आणि तो जेवणाचा आनंद एक वेगळाच होता. अंधारा रात्र आम्ही तो जेवण केला आणि त्याचा जो त्यांनी जे इंस्ट्रक्शन दिले का त्या रात्र तुम्ही जिथं आमचा हाल्ट होता त्या ठिकाणी आमचा जो मुक्काम होता त्या ठिकाणी मोबाईल बघायचा नाही, तर आम्ही त्या ठिकाणी रात्रभर मोबाईल बघितलो नाही, म्हणजे तो दिवस आमचा बिना मोबाईलनं गेला, त्याचा पण मला आनंद वाटते. आणि पोलीस प्रशासन आणि निवडणूक विभाग का निवडणूक निर्णय अधिकारी एकोणसत्तर अहेरी विभागाचे माननीय जैन साहेब, माननीय गोयल साहेब यांनी अत्यंत सुरळीतपणे मार्गदर्शन करून अत्यंत चांगल्या प्रकारे व्यवस्था केली.